ट्रेनिंग असते प्रत्येक संडेला. तर आता पुढच्या संडेला तर नाही आहे, त्याच्यानंतर संडेला आहे. तर कसं आहे, कुक्कुटपालन करताना आपल्याला त्या विषयाची माहिती असणं खूप असं गरजेचं आहे. आपल्याला जर उन्हाळा भरपूर आहे, ऊन भरपूर आहे, तर अशा वेळेस काय आहे की दुपारी 12 ते 4 ह्या टायमामध्ये कंप्लीट फीड बंद करायचं आहे, खाद्य द्यायचंच नाही आपल्याला. कारण काय आहे की कोंबडीला घाम येत नसतो, म्हणजे त्याला घामग्रंथी नाही. बाकी सगळ्या सजीवाला दिल्यात तशा कोंबडीला नाही आहेत. कोंबडीला सांगा की कुत्र्याला सांगा, ह्या दोन गोष्टींना घाम येत नाही आहेत, त्याच्यामुळे ते जोरजोराने श्वास घेतात. आणि अशा वेळेस जर तुम्ही फिडिंग केलं म्हणजे 12 ते 4च्या मध्ये, तर काय होतं की बॉडीमध्ये जास्त एनर्जी तयार होते फीड खाल्ल्याने. आपणच सांगायचं जर जेवल्यानंतर आपल्याला लगेच घाम येतो, बरोबर आहे, मग त्यांना एनर्जी तयार होते आणि अशा वेळेस काय की त्यांना अटॅक येऊ शकतो. तर ह्यासाठी 12 ते 4च्या मध्ये आपल्याला फिडिंग नाही करायचं आहे. तर ह्या टायमिंगमध्ये आपल्याला कसं आहे की आपल्याला लिंबू सांगा उन्हाळ्यामध्ये, तर लिंबूचं पाणी देऊ शकता किंवा मग दही देऊ शकता किंवा विटॅमिन सीचे भरपूर अशा गोळ्या येतात त्या देऊ शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला उन्हाळ्यामध्ये ह्याचा फायदा होत असतो. तर कुक्कुटपालन करायचं आपल्याला तर झाडांची लागवड करणं असं खूप असं गरजेचं आहे.
आवळ्याकडनं
लसूण आहे, बरोबर आहे. लसूण कसं असतंय की सर्दी होते, कोंबड्यांना सर्दी होते, तर सर्दी होऊ नये ह्यासाठी आपण लसणाची पेस्ट, त्याच्यामध्ये अद्रक असलं तर खूप चांगले उत्तम असं असते. अद्रक आणि लसूणची पेस्ट जर आपण टाकली आणि ती जर पाणी जर 3 ते 4 दिवस कंटिन्यू आपण पक्ष्यांना दिलं तर सर्दी हा रोगच तुम्हाला तुमच्या पक्ष्यांना येणार नाही. त्याचबरोबर काय आहे की समजा सर्दी आलीच आणि लसूण पिसायचा मिक्सरमध्ये आणि जवळपास 50 ते 100 ग्रॅमच्या मध्ये जो तुम्हाला आणि 15 लिटरचा पंप असतो पाण्याचा, त्याच्यामध्ये 15 लिटर पाणी घ्यायचं, ते 50-60 ग्रॅम जो लसूण आपण घेणार आहे तो पिसायचा, पिसून त्याच्यामध्ये मिक्स करायचा पाण्यामध्ये आणि पंपामध्ये टाकून जेव्हा कोंबड्यांना सर्दी होते तर तेव्हा फवारणी करायची, जेणेकरून कसं आहे त्याच्या उग्र वासाने त्यांचे जे नोझल असतात म्हणजे नाकाचे, तर ते मोकळे होतात आणि सर्दी लवकर बरी होण्याचं हे काम करू शकतं. तर तुम्ही लसूण पण लावू शकता. आता हा शेवगा आहे, शेवग्याचा भरपूर असा फायदा आहे. एक तर सावली, शेंगा, त्याचबरोबर ह्याचा पाला हिरवा असो किंवा पिकलेला पाला असो, मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम स्रोत आहे याच्यामध्ये, अंडी प्रोडक्शन तुमच्या इथे चांगलं वाढतं आणि आपला खाद्यावरचा आपला खर्च कमी करायचा आहे. तर त्यासाठी आता बघा, आता हा शेवगा आहे ना, हा समजा सरळ चाललाय, आपल्याला पाल्याची गरज आहे, आपल्याला सरळ वाढून द्यायचा काय गरज आहे का, काय गरज नाही. मग आपल्याला कसं याची शेंडा छाटणी करून घ्यायची, म्हणजे जस्ट आला कट केला, आता काय होणार इथे कट केल्यानंतर इकडे भरपूर असे फुटवे येणार आहेत, ते आपल्याला पाल्याची गरज आहे. जर शेंगासाठी करत असाल तरी चांगली गोष्ट आहे, पण जर पाल्यावरचा खर्च तुम्ही जर हे करत असाल तर आपल्याला कसं पक्षाला आपल्याला 30 ग्रॅमपर्यंत आपण कुठलाही पाला देऊ शकतो, म्हणजे मार्केटचा द्या किंवा मग शेवग्याचा द्या किंवा पपईचा द्या, कुठलाही द्या, 30% आपल्याला द्यायचं आहे. एक सरासरी एक कोंबडी सांगाल तर 70-90 तिच्या वयानुसार ती मोठी कोंबडी होईपर्यंत 100 ग्रॅमपर्यंत खाऊ एक सांगायचं झालं खाते.
इथे तर त्याच्यामध्ये आहे का?
तर अशा वेळेस कसं आहे की आपल्याला शेवगा, पपई, केळी याची जेवढी लागवड करता येईल तेवढी लागवड करायची.
सगळे ट्राय करून पाहिले, खातात फिक्स.
ते आपल्याला दिसतात बरं कोंबडीचं हाड हे लागेल ना पटकन कधी. तर हे BSF जे किडे किडे म्हणतात नाही का, BSF.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये कसं प्रोटीनची मात्रा जास्त असते. डायरेक्ट प्रोटीन आपण कोंबड्यांना देऊ शकतो BSF. पण BSFला लोक आजोला देतात, म्हणजे जे किडे असतात, लार्वे असतात. तर ज्याला घाण वाटत नसेल <laughs> अशा लोकांनीच हा BSFचा फॉर्म्युला करायचा. नाहीतर ह्याला तोडीस तोड म्हणून सोया डिवोशी असते, सोया डिवोसी आणि ह्याच्यामध्ये सेम येऊन जातं. तर जेव्हा BSF आपण करत असू तर काय होतं की आपल्याला यांनी आता चिकन वेस्ट आणले किंवा फिश वेस्ट असतं, पण ते आपण कुठून आणतो? मार्केटमधून आणतो. म्हणजे आपल्याला मार्केटला जायला लागणार आहे, बरोबर आहे. एक तर जायला यायला आपल्याला त्रास आहेच BSFचा, कारण आजोल्यावर पण होतो, पण तेवढी त्याची साईज नाही वाढत. म्हणजे सांगायचं झालं तर कसा, जर तुम्ही चिकन द्याल तर तो लार्वा 1 इंचापेक्षा प्लस जातो, पण तोच तुम्ही जर पाल्यावर द्याल, म्हणजे आजोला टाकाल किंवा मग बाकीचं मार्केट वेस्ट टाकाल, BSF किडा जो असा आहे ना, फक्त प्लास्टिक खात नाही, प्लास्टिक आणि लोखंड नाही खाणार, बाकी सगळ्या गोष्टी खातो, म्हणजे एकही गोष्ट ठेवणार नाही तो. तर ह्या पद्धतीने. पण आता कसं आहे, समजा तुम्ही चिकन वेस्ट आणताय आणि आणणार कुठे? तुमच्या फार्ममध्ये. आता इथे आणायचं आहे तर कुठून येणार? फार्ममधून इथपर्यंत येणार आणि आपण जाणार आहे मार्केटला. आणि मार्केट म्हणजे रोगाचं दुकान, तिथे हजार ठिकाणच्या कोंबड्या येतात, कारण रोजच्या रोज या फार्ममधून त्या फार्ममधून त्या फार्ममधून एक तर बॉयलर सांगा, आणि बॉयलर पक्षी कधी जो मरायला टेकतो तोच बॉयलर पक्षी जास्त मार्केटमध्ये येत असतो. तर ह्यासाठी आपल्याला BSF हा जरी चांगला ऑप्शन असला, पण याच्यासाठी मग सेपरेशन पाहिजे. म्हणजे फार्म जिथे आहे तिथे आपल्याला BSFचा सेटअपच नाही पाहिजे. त्याचं कारण काय माहिती आहे का, की तिकडून आलात तुम्ही फार्ममधून, याच्यातून मार्केटमधून डायरेक्ट तुमच्या फार्ममध्ये आलात, फार्ममध्ये आल्यानंतर तुम्ही डायरेक्ट BSF ते आणलेलं तिकडे टाकणार. आता चिकनमध्ये सांगाल तर भरपूर असे व्हायरस आतमध्ये मेलेली जी कोंबडी आहे कापलेली, ते तुम्ही आतडी वगैरे घेऊन येणार, ठीक आहे, पाय असतील, पिसं असतील, जे काय आणणार ते वेस्टेज आणणार, तुम्ही यांना टाकणार, तर त्याच्यामध्ये व्हायरस असणार आहे. तर ह्यासाठी आपल्याला ते करायचं नाही आहे. तर BSFच्या ऐवजी तुम्ही करायचं असेल तुम्ही बाहेर ठेवा, कारण दुसरी गोष्ट याचा वास पण येतो, कारण ते कुजायचं काम करते, किडे म्हटल्यावर ते वास येणार. आणि ह्यासाठी कसं आहे की आपल्याला एक तर गावाच्या बाहेरच ठेवावं लागणार आहे किंवा मग सेपरेट आपल्याला करायला लागणार आहे. तर BSF option चांगला आहे, पण जर कुठे आपल्याला विकत भेटत असतील तर तो चांगला आहे.
आपल्याकडे आजूबाजूला एक 7-8 पोल्ट्री आहे, त्यांचे पक्षी मारतात. समजा आपण वेगळ्या बाजूलाच हे करून ट्रे सिस्टमने आणून टाकलं तर ते त्याला प्रॉब्लेम
प्रॉब्लेम हाच आहे की माणूस एकच आहे.
कुठून आले हो?
जरी फार्म दोन असले तरी माणूस एकच आहे ना. तो आज कोंबडी आणली तर तो व्यवस्थित कोर्सलिनची फवारणी करेल, जाऊन आंघोळ करेल, कपडे चेंज करेल आणि तो येणार आहे, बरोबर आहे.
कुठून? कारगावरून आले? कारगावरून का त्या बाबुळसरवरून कुठून आले?
तो किती दिवस तसं करेल? दुसऱ्या दिवशी परत कोंबडी आणली तर तो काय करेल, जाऊ दे ना, काय होतंय, आणा टाका.
हां हां.
आपल्याकडे तोच
नावऱ्यावरून डायरेक्ट करडेला यायला पाहिजे.
नाही. आता ज्यांनी यांनी कसं गाळे केलं तसं सेपरेटच युनिट करून मग तिथून ते
नाही कसं आहे हो, चला या सावकाश सावकाश.
आपण तो तयार करेल.
कुजल्यानंतर इकडे आणून टाकलं.
नाही नाही, ते आणून टाकायचा काही विषय नाहीये.
नाही नाही, सडल्यानंतर आळी नाही नाही, आपल्याकडे पोल्ट्री आहे,
ते हा. ते चालू झाली सर मग.
हम्म हम्म
आता हा फार्म आहे, आमची थोडी एक्स्ट्रा जागा आहे अजून अर्धा एकर पुढे, तिथेच करून जर
हम्म हम्म हम्म. म्हणजे दुसऱ्या फार्मचे मेलेले कोंबड्या सांगता तुम्ही?
हा
हा, तुम्ही कोंबडी का मेली असेल?
बीएसएफचं सेटअपच तिथे
नाही नाही हा
नाही नाही, कोंबडी का मेली असेल? तिला काहीतरी आजार असणार आहे म्हणून ती मेली, बरोबर आहे.
काय आजार हा.
आणि पोल्ट्रीचा जेवढे रोग आहेत, फक्त एक गाऊट म्हणजे गाठी येतात, पंजा असतो, पंजाच्या मध्ये अशा गाठी येतात, त्या पायाला येतात, ठीक आहे. हा गाऊट रोग फक्त एक असा आहे का तो पोल्ट्रीमध्ये पसरत नाहीये. बाकीचे 69 रोग हे सगळे पसरणार आहे. म्हणजे जसा कोरोना त्या पद्धतीचा, तुम्ही ह्या कोंबडीला हात लावला आणि तोच हात तुम्ही दुसऱ्या कोंबडीला लावला तर त्याचे बॅक्टेरिया लगेच तिकडे जाणार आहेत. त्यामुळे एखादी कोंबडी आजारी असली आणि ती आजारी कोंबडीने ज्या चांगल्या खाद्यामध्ये जरी खाद्य खाल्लं किंवा मग पाणी जरी पिलं तरी बाकीच्या कोंबड्यांना इन्फेक्शन होऊ शकतं. मेलेला पक्षी सांगताय, मेलेला पक्षी तर आपल्याकडे आणायचाच नाही. हा, तो आपल्याकडचा जो मेलेला पक्षी असतो तो काय करायचा की खड्डा खोदायचा, 1-1.5 फूट खड्डा खोदायचा, त्या खड्ड्यामध्ये खाली चुना मारायचा, वर कोंबडी टाकायची, वरून परत चुना मारायचा आणि पुरून टाकायची. या पद्धतीने जर तुमच्याच फार्ममध्ये जर समजा कोंबड्या मरतात आणि तुम्ही देता तर काय प्रॉब्लेम नाहीये, पण बाहेरून कोंबड्या आणून टाकायच्या नाही. बायोसिक्युरिटीचं पालन मेन आहे कुक्कुटपालनात, आणि ते जर नाही केलं तर जशी परिस्थिती माझी 6 म्हणजे जेव्हा चालू केलं तर 6 महिने म्हणजे जस्ट माझ्याकडे आला तर तसं तुमच्याकडे येऊ शकतो. आणि वॅक्सिन आपण कसं करायचं, काय करायचं, आपण ते वॅक्सिन येतात आपले समजा आता.